आणि फायनली आम्ही आता घरी पोहोचलो आहोत थेट कोकणात. हॅलो नमस्ते, श्री स्वामी समर्थ. आज सकाळची खूप गडबड होती कारण की आम्ही आज गावी जाणार होतो, त्यामुळे खूप सारी पॅकिंग वगैरे करायची होती. डबे मी साफ करून ठेवलेत, आल्यावर काही टेन्शन नको म्हणून. आणि अर्धी इथे पॅकिंग करून ठेवलेली आहे. यात सगळं भाजीपाला वगैरे आहे. अजून काही ना काही फ्रीजमधली भांडी घासायची आहे, ती पण घासून घेते. आणि आजच्या जेवणाला आहे सोयाबीनची भाजी आणि भाकरी भाजणार आहे. अहो बोलले आज थोडंच काहीतरी जेवण कर, जास्त हेवी नको, लाईटच करणार आहे काहीतरी. चला मग आता पुढे अजून पॅकिंग वगैरे सगळं बाकी आहे. आजचा व्हिडिओ आपला ट्रॅव्हल व्हिडिओ असणार आहे. संध्याकाळची लक्झरी आहे आपली, साडेआठची गाडी आहे आपली. बघू आज ह्यावेळी तरी टाईमवर येते की नाही. लास्ट टाईम तीन तास तरी लेट होती गाडी. बघू आता. जीवनचं काय चालू आहे? जीवन काय करतोय? ब्रश करतोय. ब्रश ठेवून दे चल. आणि इथेही आमची पॅकिंग, तरी अजून काही ना काही पॅक करायचं आहे. म्हटलं जेवण खाऊन झाल्यावरती थोडं पॅक करू. जीवन ठेवून दे ब्रश. कुणाला भेटायला चाललंय? कुणाला भेटायला? आजीला भेटायला चाललंय. हा हा, हे बघा ब्रश. आजीला काय घेतलं? आजीला काय घेतलं खायला? औषध घेतलं? बिस्किट ना घेतलं? बिस्किट. हा हा. आमचे अहो आले आणि काय घेऊन आले तू हे? अरे देवा, काय हे?
फ्लिपकार्टचं काय हे होतं ते खालीच त्याला गाठलं आणि घेऊन आलो.
चला ऑर्डर म्हणजे आजच्या दिवसामध्ये आली आहे. आणि हे काय बॅकपॅक?
बॅग आणले चांगली मस्त बॅकसाईड बॅग. बघूया आता थर्टी फाय लिटर्सची आहे. किती सामान बसतं तुम्हाला दाखवतो नंतर.
त्यांची गडबड बघा. फ्लिपकार्ट वरून हा स्टोरेज बॉक्स मागवला होता, नशीब हा वेळेत आलाय, बरोबर ना? खूप टायमामध्ये. कसं आहे आता दाखवतील तुम्हाला. हा बॅग बॅग जीवन बॅग दाखवतोय. तुझ्या हाईट एवढी आहे जीवन. बाबूची बॅग. जीवन निघालास तू?
माझ्या लवकर माझी राहिली. Bye bye.
काय काहीतरी राहतं आमचं. चला आता पॅकिंग झाली, आता आम्ही निघतो.
स्टँड नको ना?
नको नको. हे बघा फायनली आम्हाला बस भेटली आहे. आणि इथे बघा झोपायचा कार्यक्रम सुरू झालाय. जीवन कसं वाटतंय? हा पेट्रोल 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 पंप आलाय, ते दाखवतोय तो. जरा ट्रॅफिक आहे, बघू आता कसं काय ते.
बाप्पा बाप्पा.
आणि ते व्हिडिओ कॉल आलेला आहे गावावरून. ए हे बस छान आहे तशी, कम्फर्टेबल एकदम. चला प्रवास चालू झालाय, बघू आता. आता ह्या पुढचं जे शूट होतं ना ते माझ्या अहोंनी केलं होतं, कारण की आम्ही दोघंही झोपलो होतो, मग त्यांनी थोडंफार शूट करून ठेवलं होतं.
आणि आता आम्ही रिक्षा वगैरे पकडली होती आणि खरंच गावचं वातावरण बघून ना खरंच खूप भारी वाटत होतं. हे बघा, आम्ही आता गावी पोचलो आहोत आणि हे आमचं गावचं घर. ह्याची टूर मी नंतर देईलच तुम्हाला. आणि गावी आल्या आल्या आमचं पावसाने खूप असं छान स्वागत केलं आहे. पाऊस सुरू झाला आहे गावी. आता यापुढे पुढचे ब्लॉग आहेत ना आपले गावचेच येणार आहे. मिनी ब्लॉग असो या फुल ब्लॉग गावचेच येणार आहेत. तर भेटू आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.